संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे तडफदार नगरसेवक सुनीलजी वायले साहेब यांच्या या ठिकाणी हार्दिक स्वागत.
उपाध्यक्ष श्री हरेश टेकडे, अनंता आहे मारुती टेकडे यांचं, मार्तंड टेकडे यांचं हार्दिक स्वागत. राज्य माझा न्यूजचे संपादक आणि हॉटेल फूड अड्डा रेस्टॉरंटचे संचालक श्री अजय जोशी यांनी आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने हॉटेलमध्ये येणाऱ्या ग्राहकांसाठी आज 20% डिस्काउंट ठेवला आहे. महत्वाचा विशेष म्हणजे यामध्ये त्यांनी आजपासून साहेबांच्या पुढील वर्षी येणाऱ्या वाढदिवसापर्यंत एक वर्ष सुकन्या समृद्धी योजना राबवली आहे. यामध्ये हॉटेलमध्ये येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाच्या 10 वर्षाखालील मुलीचे सुकन्या समृद्धी योजना चालू करून देणार आहे. पहिला हप्ता हॉटेल श्री अजय जोशी यांच्याकडून आमदार साहेबांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा आलेल्या आहेत. नगरपालिका नगरसेवक श्री अशोक गुंजाळ, नगरसेविका सौ कल्पना गुंजाळ, उद्योजक वैभव गुंजाळ हे देखील इथं उपस्थित झाले आहेत. सर्व मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आमदार साहेबांच्या वतीने आपलं